नागनाथ विद्यालय मोहोळ या ठिकाणी इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा प्राचार्य बशीर बागवान यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी कला शाखेतून प्रथम क्रमांक कुमारी धनश्री कदम, द्वितीय क्रमांक पल्लवी भंडारे, तृतीय क्रमांक शिवराज देवळे, वाणिज्य शाखेतून गायत्री सोनटक्के, द्वितीय क्रमांक सानिका ठोंबरे, द्वितीय क्रमांक जागृती चव्हाण, विज्ञान शाखेतून प्रथम क्रमांक वैष्णवी सुरवसे, द्वितीय क्रमांक भारती मुळे, तृतीय क्रमांक जुनेद बागवान या विद्यार्थ्यांनी यश मिळवले असून कला शाखेचा निकाल हा त्र्याण्णव टक्के, वाणिज्य शाखेचा निकाल हा शंभर टक्के व विज्ञान शाखेचा निकाल नव्याण्णव टक्के लागला असून इयत्ता दहावीचा निकाल हा एक्क्याण्णव टक्के लागलेला आहे. इयत्ता दहावीमधील गुणवंत विद्यार्थी खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक व तालुक्यातील तृतीय येण्याचा मान वेदांत माने याने पटकावला असून द्वितीय क्रमांक शुभम शंकर काळे तर यशराज कोल्हाळ याने मिळवलेला असून इयत्ता दहावीचा निकाल अशा पद्धतीने लागलेला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी प्रशालेचे प्रशा प्राचार्य बशीर बागवान म्हणाले की यावर्षी विद्यार्थ्यांमध्ये रस मिसळ झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये असणारी गुणवत्ता यामधून दिसून येत आहे. कॉपीमुक्त वातावरणामध्ये या परीक्षा संपन्न झाल्या असून यातूनच विद्यार्थी पुढील स्पर्धेमध्ये टिकून राहून आपले कौशल्य दाखवेल व शाळेचे नाव उंचावण्याची जबाबदारी याच्यात त्यांच्या अंगी निश्चित येईल. गुणवत्तेबरोबरच संस्कारक्षम विद्यार्थी आमच्या प्रशालेतून घडवले जातात व विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव प्रत्येक शिक्षक हा देत असतो. स्पर्धा परीक्षेमध्ये टिकून राहण्यासाठी या विद्यार्थ्यांना आमच्या शिक्षकांनी दिलेलं ज्ञान हे त्यांच्या भावी जीवनामध्ये सुद्धा एक यशाची गुरुकिल्ली ठरू शकतं, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. याच प्रसंगी प्रशालेचे उपप्राचार्य प्रकाश शिंदे यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या कलाकौशल्यांना वाव देण्याची जबाबदारी सर्व शिक्षकांमध्ये असतेच, त्याचबरोबर माझ्या हाताखालून एक चांगला विद्यार्थी घडून यावा यासाठी प्रत्येक शिक्षक प्रयत्न करत असतो व त्यांच्यामध्ये असणारे कौशल्याचा विकास हा सतत करत असतो. प्रशालेमध्ये पाचवी ते बारावीपर्यंतचे शिक्षण एक चांगल्या पद्धतीने चालू असून आम्ही विद्यार्थी हा त्याच्या भावी जीवनासाठी यशस्वी व्हावा असेच घडवण्याचा प्रयत्न सर्व शिक्षकांमधून होत असतात. यशस्वी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी ही मनोगते व्यक्त केली. आपल्या शिक्षकांप्रती सहानुभूती त्यांच्या भाषणातून दिसून आली. यावेळी ज्येष्ठ शिक्षक सोमनाथ राजमाणे, ज्येष्ठ कला शिक्षक दिलीप कुमार दीक्षित, नीलकंठ शिंदे, सुनील गायकवाड, विश्वनाथ सोनवणे, शंकर काळे, दीपक चव्हाण, राजेंद्र गवळी, अनंत बोराडे, आबानाना गावडे, कल्याणराव वागज, तालुका क्रीडा समन्वयक Sambhaji Chavan, Mukne sir, Kokare sir, Shinde sir, Santosh Kamble sir, Vyavahare sir, Khandekar sir, Katkar sir, Patil sir, Sameer Shaikh sir व प्रत्येक विद्यार्थ्यांचे पालक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राऊत सर यांनी केले तर आभार तालुका क्रीडा समन्वयक संभाजी चव्हाण यांनी मानले.